शिवाजी महाराज की जय. सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा
हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
ये अरविंद, ये ये रे.
राजेंद्र जवंजाळ, जिल्हा प्रमुख, सेल्फी घेताना.
भाऊ साईचंद्र, अमित चव्हाण, अमित चव्हाण, धीरज, हे धीरज गेला, शुभम गणवट, पंकज शेवाळे, कृष्णा पवार नाहीये, सचिन चव्हाण.
बोला पैसे, बोला सर, दोन शब्द.
हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या खऱ्या अर्थानं या ठिकाणी सामाजिक भान लक्षामध्ये ठेवून जे बाळासाहेबांनी शिकवण दिली होती की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी युवा सेनेचे शहरप्रमुख शुभमजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि नक्कीच या ठिकाणी झालेल्या रक्तदात्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. निश्चित आपण दिलेल्या रक्तामुळे एखाद्या रुग्णाचा प्राण वाचण्यास या ठिकाणी मदत होणार आहे आणि मला असं वाटतं की हीच खरी बाळासाहेबांना श्रद्धांजली असणार आहे. मी आपल्या माध्यमातून बाळासाहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना कोटी कोटी असं वंदन करतो. धन्यवाद.
करू. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त प्रभाग क्रमांक अकरामध्ये आपण रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे, त्यांना अभिवादन म्हणून. तर या रक्तदान शिबिरात जे लोक आपल्याला रक्तदान करणार त्यांना आपण एक स्मार्ट कार्ड देणार. त्या कार्डचा उपयोग असा की भविष्यात तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला, नातेवाईकाला, मित्रपरिवाराला कधी पण रक्ताची गरज लागली तर free of cost Adarsh blood बँकेत तुम्हाला ते भेटेल. जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्या आणि रक्तदानाला यावे.
मग ज्यांनी रक्तदान केलं, ज्याला समजा तुमच्याकडे रक्तदान न केलं तरी जर कुणा गरजूला जर गरज पडली तर अ, त्याला तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट देणार का?
हां, शंभर टक्के. येस, बाळासाहेबांची जी शिकवण आहे, वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण, ते आम्ही पहिल्यापासून रक्तदान केलं नाही तरी गरजूला आम्ही देणार.
अच्छा. नंतर किती लोकांनी रक्तदान केलं आहे?
आत्तापर्यंत सदुसष्ट लोकांनी केलं आहे. पाच वाजेपर्यंत कॅम्प चालणार आहे.
बर.
नक्कीच हा आकडा तीनशेच्या पार न्यायचा आम्ही प्रयत्न करू.
बर, नाव आपलं?
शुभम पवार, युवा सेना शहर.